You're watching Ahmednagar City Channel.
Topkhana police station आणि दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स पुणे अहिल्यानगर यांनी अवैध शस्त्रांचा व बनावट शस्त्र परवाना देणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करून 9 इसमांकडून 12 बोर, 9 रायफल आणि 58 काडतूस केले जप्त. 15/11/2024 रोजी तोफखाना पोलीस स्टेशन अहिल्यानगर आणि दक्षिण कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांना संयुक्त माहिती प्राप्त झाली की जम्मू आणि काश्मीर राज्यातील काही इसम खोट्या कागदपत्रांच्या आधारे अहिल्यानगर शहरात व आजूबाजूच्या शहरात सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी करत आहेत. मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर, श्रीगोंदा, सोनई, पुणे विविध ठिकाणी छापे टाकून 9 इसम सर्व राहणार जिल्हा राजौरी, राज्य जम्मू व काश्मीर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेले 9 12 बोर रायफल तसेच सदर रायफलचे बनावट शस्त्र परवाने आणि 58 जिवंत काडतूस ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर, श्रीगोंदा, सोनई, पुणे विविध ठिकाणी छापे टाकून 9 इसम सर्व राहणार जिल्हा राजौरी, राज्य जम्मू व काश्मीर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे असलेले 9 12 बोर रायफल तसेच सदर रायफलचे बनावट शस्त्र परवाने आणि 58 जिवंत काडतूस ताब्यात घेतले. शेर अहमद गुलाम हुसेन राहणार कालाकोट, राजौरी, जम्मू व काश्मीर राज्य हा यातील आरोपींना सुरक्षा रक्षक म्हणून नोकरी मिळविण्याकरिता बनावट शस्त्र परवाना आणि 12 बोर रायफल मिळवून देणारा मुख्य सूत्रधार असून त्याने प्रत्येकी 50,000 रुपये घेऊन शस्त्र परवाने आणि 12 बोर रायफल राऊंड उपलब्ध करून दिल्याचे निष्पन्न झाले असून शब्बीर मोहम्मद इक्बाल हुसेन गुज्जर वय वर्ष 38, मोहम्मद सलीम उर्फ सालेम गुल मोहम्मद, मोहम्मद सरफराज नाझीर हुसेन, जहांगीर जाकीर हुसेन, शहबाज अहमद नाझीर हुसेन, सुरजीत रमेशचंद्र सिंग, अब्दुल रशीद चिडिया, तुफेल अहमद मोहम्मद गाजिया, शेर अहमद गुलाम हुसेन, जम्मू काश्मीर, पुणे यांना अटक करण्यात आली. सदर ताब्यात घेण्यात आलेले इसम हे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, श्रीगोंदा, सोनई येथे विविध ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होते. त्यांना सदरचे हत्यार परवाने हे बनावट असल्याची माहिती असताना देखील त्यांनी सदर शस्त्र परवान्याचे व 12 बोर बंदुकीचे आधारावर नोकरी मिळवून शासनाची फसवणूक केली. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये आर्म ॲक्ट कायदा कलम 3, 7, 8, 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक आनंद कोकरे हे करत आहेत.